उमरगा. मराठवाड्यातील मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियर स्वीकारून कुणबी मराठा प्रवर्गात आरक्षण द्यावे या मागणीसाठी सतरा सप्टेंबरपासून उपोषणाला बसलेले ज्येष्ठ समाजसेवक विनायकराव पाटील यांनी आज मंगळवारी जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मध्यस्थीने आमरण उपोषण मागे घेतले. आमरण उपोषण मागे घेतले असले तरी देहत्याग करणार असल्याच्या निर्णयावर ठाम असल्याची भूमिका उपोषण मागे घेताना घेतली आहे. मराठवाड्यातील मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियर स्वीकारून कुणबी प्रवर्गातून आरक्षण द्यावे या मागणीसाठी विनायकराव पाटील यांनी कौठा येथे सतरा सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू केले होते. आज मंगळवारी त्यांच्या उपोषणाचा आठवा दिवस होता. दिवसेंदिवस त्यांची प्रकृती खालावत चालली होती. नाई चाकूर प्राथमिक केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वाती चव्हाण व डॉक्टर खलील नूर उपोषण कालावधी दरम्यान नियमित आरोग्य तपासणी करीत होते. त्यांच्या लघवीतील कीटोन बॉडीजमध्ये वाढ झाली होती. पल्स सेल वाढले होते. त्यांच्या लघवीतील अल्ब्युमिनच्या प्रमाणात वाढ झाली होती. किडनीतील ब्लड युरिया नायट्रोजन सीरम क्रियाटिनिनमध्ये वाढ झाली होती. रक्तातील साखरेच्या प्रमाणात घट होऊन रक्तदाब वाढला होता. सोमवारी रात्री मुख्यमंत्री कार्यालयाकडून त्यांना उपोषण मागे घेण्याची विनंती करण्यात आली होती. आज मंगळवारी सकाळी जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, तहसीलदार गोविंद येरमे, उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार, पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, मंडलाधिकारी प्रवीण कोकणे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषण मागे घेण्याबाबत पाटील यांच्याशी विनंती केली. त्यांच्या विनंतीला मान देऊन अखेर पाटील यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते नारळ पाणी घेऊन उपोषण मागे घेतले. मराठा आरक्षणाचा लढा गेल्या एका वर्षापासून सुरू आहे. एकोणीसशे साठ साली मराठवाड्यातील मराठा समाजाने बिनशर्त महाराष्ट्रात सामील होण्याचा निर्णय घेतला. तीनशे एकाहत्तर कलमाप्रमाणे मराठवाड्यातील मराठा समाज ओबीसी प्रवर्गात असतानाही जाणीवपूर्वक सरकारकडून मराठा आरक्षणापासून दिशाभूल केली जात आहे. जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आपला लढा सुरूच राहणार असून मराठा समाजाला येत्या पंधरा दिवसात आरक्षण नाही मिळाल्यास मी माझा देहत्यागाच्या निर्णयावर ठाम असल्याचे मत यावेळी बोलताना पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले की मुख्यमंत्री कार्यालयाकडून विनायकराव पाटील यांच्या उपोषणाची दखल घेण्यात आली आहे. मुख्यमंत्री कार्यालयाकडून पाटील यांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात आल्याने त्यांची प्रकृती गंभीर झाल्याने त्यांनी उपोषण मागे घ्यावे अशी विनंती त्यांना करण्यात आली. हैदराबाद गॅझेटियर व मराठा आरक्षण जी आर दुरुस्ती करण्याकरिता प्रशासकीय स्तरावरून कार्यवाही करण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. येणाऱ्या पंधरा दिवसात शासन स्तरावर मराठा आरक्षणाबाबत अपेक्षित निर्णय होण्याची शक्यता असल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर ओंबासे यांनी यावेळी स्पष्ट केले. जिल्हाधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देऊन पाटील यांनी आपले उपोषण मागे घेतले. विकास पाटील, पोलीस पाटील अतुल सोनवणे, मलंग गुरुजी राजेंद्र सोनवणे, गणेश सोनवणे, सतीश पवार, तानाजी सोनवणे, भागवत सोनवणेसह विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळाच्या महिला ग्रामस्थांची उपस्थिती होती. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
गेल्या सतरा सप्टेंबरपासून तुमचं मराठा समाजाला म्हणजे आरक्षण मिळावं यासाठी उपोषण सुरू होतं. आज जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे सर आले होते आणि तुम्ही तुमचं उपोषण मागे घेतल्याचं या ठिकाणी दिसून आलं. काय सांगाल?
मी उपोषण मागे घेतलेलं आहे. सतरा सप्टेंबरला म्हणजे आंदोलन मूळ होतं की सरकारनं जर मराठा गॅजेट हैदराबाद गॅजेट नाही स्वीकारलं तर देत आहे. त्या आंदोलनावर मी आजही ठाम आहे. सरकारने मला त्या दिवशी पंधरा दिवसाची वेळ मागितली होती, मी पंधरा दिवसाची वेळ दिली, पण तरी गावकऱ्याची विनंती मागे घेतलं आणि उपोषण चालू केलं होतं. पण प्रकृती माझी किडनी फेल्युअरचा संबंध आला म्हणून कलेक्टर इथं आले. मुख्यमंत्री कार्यालयाचा मला निरोप आला रात्री की कलेक्टर यायला लागले, आम्ही सगळं करतो, तुम्ही उपोषण मागं घ्या. काल रात्री आठ वाजता मुख्यमंत्री कार्यालयाचा निरोप आला मला स्वतः, आणि त्याच्यानंतर शंभूराजे देसाई वगैरे हे बोलले आणि त्याच्यामुळे मी हे उपोषण मागे घेतलं आहे. पण मी माझ्या देहत्यागाच्या निर्णयावर ठाम आहे म्हणजे आहेच, त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. आता एवढंच सांगतो की सरकारनं आता हे हैदराबाद गॅजेट स्वीकारावा, एक जून दोन हजार चारचा जी आर दुरुस्त करावा, एवढी सरकारकडे मागणी आहे. आता काही झालं तरी माघार नाही.
आज माननीय श्री विनायकराव पाटील साहेब कवठे या ठिकाणी साधारणतः गेल्या एक आठवडाभरापासून ते उपोषणाला होते आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात जे आपल्या राज्यस्तरावर मागण्या सुरू आहेत त्या संदर्भात सुद्धा त्यांनी सुरुवातीला देहत्याग आंदोलन करतो किंवा जलसमाधी असं आम्हाला लेखी कळवलं होतं. त्यानंतर आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या कार्यालयाशी संपर्क साधल्यानंतर मला वाटतं सतरा सप्टेंबरनंतर त्यांनी उपोषणाचा निर्णय घेतला. परंतु काल जे आपले वैद्यकीय रिपोर्ट आलेले आहेत त्याच्यामध्ये विशेषतः किडनीचे जे सगळे पॅरामीटर्स आहेत त्याच्यामध्ये युरिया असेल, क्रिएटिनिन असेल, बरंच वाढल्यामुळं म्हणजे परिस्थिती गंभीर असल्याचं आम्हाला का समजलं. त्यानंतर मग माननीय आमच्या इथले आमदार महोदय असतील, श्री चौगुले साहेब असेल आणि माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याशी त्यांनी संपर्क साधला. तर त्यांनी मग आम्हाला असं रिक्वेस्ट केली की आपण जाऊन पाटील साहेबांना विनंती करावी की काही वेळ त्यांना मिळावा. साधारणतः सरकारची प्रक्रिया चालू आहे ज्यात वेगवेगळे जे लिगल सल्ला आहे ती घेऊन यात कारवाई करत आहेत. तोपर्यंत माननीय पाटील साहेबांचं जे आता सध्या वय जवळजवळ सत्तर पंच्याहत्तरच्या आसपास आहे आणि किडनीचे पॅरामीटर बऱ्यापैकी म्हणजे आपल्या नॉर्मलच्या पण डबल लेवलला सगळे पॅरामीटर्स, युरिया असेल किंवा क्रिएटिनिन असेल. त्यामुळं मग आज सकाळी मी या ठिकाणी आलेलो आहे आणि त्याने आज आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन नारळ पाणी घेतलेलं आहे. तर मी आज यांची जे काय भावना आहेत मी ऑलरेडी लेखी स्वरूपात दोन तीन वेळा कळवलेल्या आहेत. आजसुद्धा मी आज त्यांनी मला बऱ्याचशे जे काय आता तोंडी मला ज्या बाबी सांगितलेल्या आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जे दोन हजार एकचं जी आरमध्ये दुरुस्ती असेल किंवा हैदराबाद गॅझेट स्वीकारणं असेल, या ज्या बाबी त्यांनी आमच्या निदर्शनास आणून दिल्या त्या लेखी स्वरूपात आम्ही आजच माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या कार्यालयाला कळवणार आहोत. आणि.